नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वप्नपूर्ती एज्युकेशन मध्ये स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे सेंट्रल बँक ऑफ इंडियाची जी ॲडव्हर्टाइजमेंट आलेली त्या ॲडव्हर्टाइजमेंट संदर्भात आपण यामध्ये इथं माहिती बघणार आहे. आता ही सेंट्रल बँक ऑफ इंडियाची आलेली जाहिरात नेमकी यामध्ये कोणत्या पदाच्या वॅकन्सीज आहेत, तर सफाई कामगार कम सब स्टाफ ही जी काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर ही 2024-25 ची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रासाठी सगळ्यात जास्त जागा ज्या आहेत तर देण्यात आलेल्या आहेत. एकूण 484 एवढ्या ज्या काही वॅकन्सीज आहेत तर त्या या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आलेल्या आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण 118 वॅकन्सीज ज्या आहेत तर त्या महाराष्ट्रासाठी देण्यात आलेल्या आहेत. आपण हे जे काही डिटेल्स नोटिफिकेशन आहे या संदर्भातली इथं माहिती जी आहे तर ती आपण इथे घेऊया. बघा, आता ज्या विद्यार्थ्यांना यासाठी अप्लाय करायचं असेल त्या विद्यार्थ्यांना जी काही पात्रता आहे तर ती आहे फक्त 10वी पास. आपलं SSC झालेलं फक्त पाहिजे या ठिकाणी. जर आपण SSC pass out असाल तर या ठिकाणी आपण इथे अप्लाय करू शकता या ऍप्लिकेशनसाठी. आता पहिल्यांदा आपल्याला अप्लाय कसं करायचं आहे तर अप्लाय करण्यासाठी या लिंकवरती जायचं. त्या लिंकवरती जाऊन जो आहे तर हा फॉर्म फिलअप करायचा आहे. हा फॉर्म आपल्याला ऑनलाईन पद्धतीने जो काही आहे तर तो फिलअप करायचा आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली, तुम्ही त्यावरती क्लिक करून जे आहे तर डायरेक्टली इथून अप्लाय करू शकता. आता यामध्ये आपण अप्लाय कधीपासून करू शकता तर बघा, आता आपल्याला अप्लाय कधीपासून साधारणतः इथे करता येणार आहे ते, तर ऍप्लिकेशनची जी काही डेट आहे, स्टार्टिंग जी काही होणार आहे तर ती होणार आहे 20 डिसेंबर ते 9 जानेवारी या दरम्यान जे आहे तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. त्याचबरोबर याची जी काही फीस आहे तर ती आपल्याला 175 रुपये जे की SC ST आणि इतर कॅटेगरीसाठी इथं देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 850 रुपये ही फीस ओपन कॅटेगरीसाठी आहे की ज्यामध्ये GST सुद्धा आपल्याला ऍड करून इथं देण्यात आलेली आहे. आता नेमकी याची एक्झाम होणार कधी आहे तर एक्झामची डेट सुद्धा आपल्याला साधारणतः या ठिकाणी जे काही आहे तर ती देण्यात आलेली. ऑनलाईन एक्झाम जी काही होणार आहे तर ती फेब्रुवारी 2024 मध्ये होणार आहे. ओके, फेब्रुवारी 2024 मध्ये याची जी काही एक्झाम आहे तर ती होईल. प्रोव्हिजनली सिलेक्शन जे काही असेल तर ते एप्रिल 2024 मध्ये होणार आहे. म्हणजे याची जी काही आता ही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे याची प्रोसेस एप्रिल किंवा मे 2024 पर्यंत जी आहे तरी कंप्लीट या ठिकाणी होणार आहे. ही प्रोसिजर एकदम फास्ट पद्धतीने होणार आहे सेंट्रल बँक ऑफ इंडियाची. त्याचबरोबर या साधारणतः यासाठीचं असलेलं पेमेंट आपल्याला किती असेल, 22,000च्या दरम्यान जे काही आहे तर याचं पेमेंट असू शकणार आहे. त्यांनी वेगवेगळे स्केल दिलेले आहेत, त्या पद्धतीने तुम्ही तिथं बघू शकता. आता यासाठीची एलिजिबिलिटी काय देण्यात आलेली आहे, आपण भारताचं रहिवासी असणं आवश्यक आहे. आपण महाराष्ट्रामधून अप्लाय करतो म्हणजे ऑब्व्हियसली आपण भारताचा रहिवासी आहेच आहे. त्यामुळे या ठिकाणी एज लिमिट काय देण्यात आलेली, ओपनसाठी 18 वर्ष ते 26 वर्षाच्या दरम्यान इथं एज लिमिट देण्यात आलेली आहे. आपलं 31 मार्च 2023 पर्यंत एज जे आहे ते 18 वर्ष कमीत कमी असलं पाहिजे व जास्तीत जास्त 26 वर्ष असलं पाहिजे. कॅटेगरीसाठी जे आहे SC ST साठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली व OBC साठी 3 वर्षाची जी काही रिलॅक्सेशन आहे तर ते आपल्याला इथं कॅटेगरीमध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर EWS साठी कुठल्याही पद्धतीचं जे काही आहे तर इथे आपल्याला रिलॅक्सेशन एजचं देण्यात आलेलं नाही. एज्युकेशनल क्वालिफिकेशन जसं मी अगोदर सांगितलेलं आहे तसं की मिनिमम एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे तर ते 10वी पास आपण या ठिकाणी असणं आवश्यक आहे किंवा त्याच्या इक्विव्हॅलंट जे काही आपलं एज्युकेशन असेल तर ते या ठिकाणी इथं कन्सिडर आपलं होणार आहे. ओके, त्यानंतर बघा आपल्याला अजून समोर काय काय माहिती देण्यात आली, जी महत्वाची माहिती आहे मी तिला या ठिकाणी जे आहे तर हायलाइट केलेलं आहे. ओके, बाकीचं हे जे काही नोटिफिकेशन मध्ये माहिती देण्यात आलेली, आपला पे स्केल वगैरे कसा असेल काय असेल या संदर्भातली ही जी काही माहिती आहे तर इथं देण्यात आलेली आहे. आता ही EWS संदर्भातली माहिती आहे. त्यानंतर आता बघा इथं सिलेक्शनची प्रोसिजर जी काही आहे तर ती आपल्याला इथं दाखवण्यात आलेली आहे. सिलेक्शनची प्रोसिजर कशा पद्धतीने इथे होणार आहे ते. ओके, सिलेक्शन जे काही आहे तर ते ऑनलाईन एक्झाम थ्रू होणार आहे. त्याचबरोबर लोकल लँग्वेजची टेस्ट होणार आहे, म्हणजे की ऑनलाईन जी काही एक्झाम होणार आहे तिचे 70 मार्क असतील आपल्याला व जे काही लोकल लँग्वेज टेस्ट असेल ज्याला LPT आपण म्हणतो तर ती 30 मार्कची टेस्ट या ठिकाणी इथे होणार आहे. मग लोकल जी काही इथं ऑनलाईन एक्झाम होणार आहे तर याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेजचं नॉलेज हे इंग्लिशमध्ये आपल्याला असणार आहे, त्याच्यात 10 मार्क या ठिकाणी असतील. जनरल अवेअरनेस जे काही आहे तर याचे 20 क्वेश्चन असतील. जनरल अवेअरनेसचे क्वेश्चन असतील किंवा बाकीचे जे काही क्वेश्चन्स आहेत तर त्याची लँग्वेज तुम्ही लोकल लँग्वेजमध्ये सुद्धा इथं सिलेक्ट करू शकता. त्याचबरोबर एलिमेंटरी जे काही आहेत तर ते अरिथमॅटिक म्हणजे की आपलं जे काही सरळ सेवेचं अरिथमॅटिक आहे तर त्यावरती सुद्धा आपल्याला जे काही आहेत तर इथं क्वेश्चन्स विचारण्यात येतात. त्याच्यानंतर जर आपण जर इथं जर विचार जर केला तर बघा की रिझनिंग ज्याला सायकोमेट्रिक टेस्ट म्हटलेला आहे याच्यावरती 20 क्वेश्चन आहे. 70 मार्काचा जो काही टोटल पेपर असणार आहे याच्यासाठी 90 मिनिट आपल्याला वेळ या ठिकाणी इथं देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा आता समोरचं जी काही इन्फॉर्मेशन आहे ती. ओके, त्यानंतर लोकल लँग्वेज टेस्ट जी आहे तर ती आफ्टर ऑनलाईन एक्झामिनेशन, एक्झाम झाल्याच्या नंतर, ऑनलाईन एक्झाम झाल्याच्या नंतर 4 व्यक्ती जे काही आहेत तर ते ऑनलाईन एक्झाम मधून LPT साठी म्हणजे की जी की लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट आहे याच्यासाठी क्वालिफाय करण्यात येतील. मग हे क्वालिफाय झाल्याच्या नंतर झोनल ऑफिसमध्ये याची लिस्ट जी काही आहे तर ती देण्यात येईल व लोकल लँग्वेज टेस्ट या ठिकाणी जी काही आहे तर ती शेड्यूल करण्यात येईल व त्या अनुसार त्याची एक्झाम जी काही आहे तर ती घेण्यात येईल. इथं 30 टोटल मार्क देण्यात आलेले इथं या ठिकाणी जे आहे तर मिनिमम 30 मिनिट आपल्याला इथं देण्यात आलेले, 30 मार्कासाठी 30 मिनिट असं दोन याच्यामध्ये जे काही आहेत तर ही एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर आपण जर महाराष्ट्राचा विचार जर केला तर मीडियम ऑफ एक्झाम महाराष्ट्रामधलं देण्यात आलेलं आहे. इंग्लिश, हिंदी, मराठी किंवा कोकणी यापैकी तुम्ही कोणतीही लँग्वेज सिलेक्ट करू शकता. फक्त इंग्लिश जे काही असणार आहे तर ते इंग्लिशमध्येच आपल्याला राहणार आहे. बाकीचे सगळे जे काही विषय आहेत तर ते तुम्हाला तुम्ही ज्या लँग्वेज सिलेक्ट केलेली असेल त्या लँग्वेज मधून तिथं अवेलेबल होणार आहेत. ओके, आता यामध्ये पेनल्टी असणार आहे. जर एखादा आपला क्वेश्चन चुकलेला असेल तर त्याला 1/4 एवढं जे काही आहे तर निगेटिव्ह सिस्टम आपल्याला देण्यात आलेली आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर एक्झामचे सेंटर साधारणतः या ठिकाणी इथे काय असणार आहेत, एक्झाम सेंटर. तर बघा आता एक्झामचे जे काही सेंटर आहेत तर ते आपण इथे लक्षात घेऊया. एक्झाम सेंटर नेमके काय काय आहेत ते. तर Mumbai metropolitan zonal office and Pune यासाठी आपल्याला जे काही आहे तर ते सिलेक्ट करायचं आहे. ओके, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरणार आहे त्यावेळेस तुम्हाला तिथं विचारण्यात येईल की आपल्याला कशा पद्धतीने इथं सिलेक्ट करायचं आहे, कोणतं झोनल सिलेक्ट करायचं आहे. तर मी ते झोन सुद्धा सांगतो तुम्हाला फॉर्म भरता वेळेस कोणतं सिलेक्ट करायचं आहे काय ते. एक मिनिट, आपण PDF मध्ये अजून काही महत्वाची जी काही इन्फॉर्मेशन आहे का ते बघूया. ओके, इथं फोटो वगैरे तो कसा अपलोड करायचा, काय करायचा, त्याची संपूर्ण माहिती जी काही आहे तर ती आपल्याला इथं देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती देण्यात आलेली त्या संदर्भातली जी काही आहे. आता बघा स्टेट वाईज ह्या वॅकन्सीज देण्यात आलेल्या आहेत. एकूण 484 एवढ्या वॅकन्सीज आहेत महाराष्ट्रासाठी. मुंबई मेट्रोपॉलिटन झोनल ऑफिस आणि पुणे असं देण्यात आलेले आहे. यासाठीचे जे आहेत तर 118 जागा आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. ओके, SC साठी 11 जागा आहेत, ST साठी 10 आहेत, OBC साठी 31 आहेत, EWS साठी 12 आहेत, जनरल साठी 54 आहेत व बाकीच्यांसाठी जे आहेत हँडिकॅप वगैरे तर त्यांच्यासाठी जे काही आहेत तर त्या वॅकन्सीज तिथं आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं यामध्ये बघा आता इथं कोणकोणत्या सिटीज येणार आहेत मेट्रोपॉलिटन जे काही आपल्याला देण्यात आलेले त्याच्यामध्ये मुंबई हे सेपरेट असेल इथं. ओके, मुंबईच्या पण वॅकन्सी दाखवण्यात आलेल्या आहेत या ठिकाणी 11 आहेत. मग त्यामध्ये पुणे झोन जे काही ऑफिस आहे तर याच्यामध्ये कोणकोणते येणार आहे तर अमरावती, नागपूर, अहमदनगर, औरंगाबाद, नाशिक, पुणे हे जे काही सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे झोनल ऑफिसेस आहेत तर ते झोनल ऑफिसेस आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले. त्यानुसार त्यांच्या ज्या काही वॅकन्सीज आहेत त्या सुद्धा इथं डिवाइड करून देण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला अजून एकदा सांगतो, सगळ्यात जास्त ज्या काही वॅकन्सीज आलेल्या आहेत मित्रांनो या पदासाठीच्या त्या महाराष्ट्रामध्ये आहेत. 118 जागा ह्या महाराष्ट्रामध्ये येतात. त्यामध्ये जर आपण बघितलं तर अमरावती झोनल ऑफिससाठी जे आहेत तर त्या 27 वॅकन्सीज आहेत, नागपूरसाठी 18 आहेत, अहमदनगरसाठी 18 आहेत, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरसाठी जे आहेत तर त्या 13 आहेत, त्यानंतर नाशिकसाठी 16 आहेत व पुणेसाठी 15 आहेत. या पद्धतीने तुम्हाला ज्या ठिकाणाहून अप्लाय करायचं असेल तुम्ही त्या ठिकाणाहून तिथं अप्लाय करू शकता. आता इथं जे काही तर आपलं एक्झाम सेंटर कोणकोणतं असेल तर ज्या व्यक्तीने महाराष्ट्र या ठिकाणी इथं सिलेक्ट केलेला आहे किंवा इथे बघा मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर हे जे काही आहेत तर ते आपले सेंटर या ठिकाणी इथे असणार आहे. या मधले तुम्ही सेंटर कोणतंही सिलेक्ट करू शकता व त्या अनुसार तिथे जे काही आहे तर तुमची ऑनलाईन एक्झाम होईल. त्याच्यानंतर झोनल ऑफिसमध्ये जे काही आहे तर तुमची जी काही लिस्ट वगैरे आहे ती ऑनलाईन पद्धतीने सुद्धा इथं जी काही आहे तर ती लागणार आहे. तर ही अशा अनुसार जे आहे तर आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट देण्यात आलेली, आपण यासाठी अप्लाय केलं पाहिजे का, यासाठीचा नेमका सिलेबस काय असू शकतो, यासाठी जो काही सध्याच्याला TCS IBPS exam घेता येतात, जो की तलाठी भरती असेल, त्यानंतर आता झालेल्या जेवढ्या काही सरळ सेवेच्या एक्झाम्स आहेत त्या एक्झाम्सला आलेला जो काही सिलेबस आहे मित्रांनो तो सेम सिलेबस यासाठी आपल्याला जो काही आहे तर तो देण्यात आलेला आहे, तो सिलेबस इथे असणार आहे. त्या व्यतिरिक्त अजून काही सिलेबस या ठिकाणी असू शकतो का, जो काही बँक एक्झामला येतो तो सिलेबस या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात जो काही आहे तर तो आपल्याला असू शकतो. जर समजा तुम्हाला फॉर्म भरता वेळेस काही अडचण आलेली असेल, काही तुमच्या याच्यामध्ये प्रश्न जर असतील तर तुम्ही विचारू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो काही आहे तर तो तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा देण्यात आलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकता. यासाठी आम्ही अप्लाय केलं पाहिजे का, हा सगळ्यात महत्त्वाचा पोरांचा प्रश्न असतो. तर हो मित्रांनो, कारण ही सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये आपल्याला मिळणारी परमनंट नोकरी जी आहे तर या ठिकाणी आहे. सुरुवातीला पेमेंट कमी असेल, पण आपण जर बघितलं तर या ठिकाणी पेमेंट 22,000 आहे, म्हणजे त्या अनुसार जर आपण जर विचार जर केलेला असेल तर आपल्याला पेमेंट या ठिकाणी ते कमी नसणार आहे. ओके, त्यामध्ये इन्क्रीमेंट आपली निश्चितपणाने जी काही आहे तर ती होणार आहे. इथं सफाई कर्मचारी कम सब स्टाफ या अनुसार जे आहे तर ही पोस्ट असणार आहे आपले. ओके, त्यांनी काय सांगितलं, सफाई कर्मचारी कम पण सब स्टाफ, सब स्टाफ म्हणून आपण त्या ठिकाणी जे काही आहे तर आपलं सिलेक्शन यामध्ये इथे होणार आहे. अशाच पद्धतीनं बाकीच्या ज्या काही बँक आहेत त्यांच्या सुद्धा जे काही ह्या ॲडव्हर्टाइजमेंट आहेत तर ती येत असते. यावेळेस सेंट्रल बँक ऑफ इंडियाची आलेली, अजून जेव्हा कोणत्या ॲडव्हर्टाइजमेंट येतील त्याची आपल्याला माहिती जी काही आहे, जाहिराती कोणत्याही असू द्या, मग ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या असू द्या की सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असू द्या किंवा इतर अजून कोणत्या प्रायव्हेट असू द्या, ह्या सगळ्याच जाहिराती जे काही आहेत तर आपण या चॅनलवरती देत असतो. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन ज्या काही अपडेट आहेत तर त्या मिळत राहतील. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपण सर्वांनी हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.